त्यामध्ये आपल्याला आता मटकी घालून घ्यायची आहे. मटकी आपण इथे टाकून घेतलेली आहे, व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आपल्याला आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. भाजी करताना फक्त मीठ आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, हे ध्यानात ठेवायचं आहे. थोडीशी आपण आता कोथिंबीर घालणार आहोत त्याच्यावरती आणि वीस मिनिटं आपण याला छान वाफवून घेणार आहे. आपण याच्यामध्ये एक थेंबही पाणी टाकलेलं नाहीये. कांदा, टोमॅटो आणि मीठ आपण आता घातलेलं आहे. छान आपली मटकी इथे वाफवल्या जाते. ते वीस मिनिटं आपल्याला छान वाफवून घ्यायचे आहे. वीस मिनिटांमध्ये आपली गरमागरम इथे मटकी बघा तयार झालेली आहे. अजिबात आपण पाणी टाकलेलं नाहीये आणि मटकी आपण अशी वाफवून ठेवली तर अजिबात खराब होण्याचे चान्सेस नाहीये आणि केव्हाही आपण ही खाऊ शकतो, करू शकतो. नक्की करून बघा. जास्त मटकी जर झाली तर अजिबात टेन्शन घेऊ नका. ह्या पद्धतीने मटकी वाफवून घ्या.